नमस्कार मित्रांनो, टी व्ही इंडस्ट्रीतील सर्वात लोकप्रिय जोड्यांपैकी एक असलेली जय भानुशाली आणि माही विज यांनी घटस्फोट जाहीर करत चाहत्यांना मोठा धक्का दिला आहे. लग्नाच्या चौदा वर्षानंतर या दोघांनी परस्पर संमतीने विभक्त होण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या काही महिन्यापासून त्यांच्या घटस्फोटाच्या चर्चा होत्या. कोर्टात अर्ज दाखल केल्यापासून दोघं वेगवेगळे राहत होते. जय आणि माहीला तीन मुलं असून त्यापैकी दोघांना त्यांनी दत्तक घेतलं होतं. या तिन्ही मुलांचा सांभाळ दोघं मिळून करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. या घटस्फोटादरम्यान माहीने जयकडून किती पोटगी मागितली याविषयी नेटकऱ्यांनी सवाल केला. याबद्दलची माहिती आता समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार माहीने घटस्फोटानंतर जयकडून पोटगी घेण्यास नकार दिला आहे. सूत्रांनी असंही सांगितलं की माही आणि जय यांनी त्यांच्या नात्यासाठी बराच वेळ देण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नानंतरही सर्व काही सुरळीत न झाल्याने त्यांनी अखेर शांततापूर्व विभक्त होण्याचा निर्णय घेतला आहे. जयपासून विभक्त झाल्यानंतर माहीने तिच्या तारा, खुशी आणि राजवीर या तीन मुलांसाठी कोणताही पोटगीची किंवा देखभालीसाठीची रक्कम स्वीकारलेली नाही. घटस्फोटाचा निर्णय परस्पर संमतीने होता, म्हणून दोघांनी कोणत्याही वादविवादाशिवाय नातं संपवण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.